नमस्कार. आजच्या शहरी जीवनशैलीत हवामानातील थोड्याशा बदलानेही अनेकांना सर्दी, खोकला, अलर्जिक रिनायटिस, वारंवार पडसे होणे असे त्रास होताना दिसतात. यामागे प्रतिकारशक्ती, इम्युनिटी कमी असणे, धूळ, धूर यांचे प्रदूषण, चुकीचा आहार व दिनचर्या ही महत्त्वाची कारणे आहेत. आयुर्वेदात या स्थितीचे सविस्तर वर्णन असून कफ, वात दोषांची प्रमुख भूमिका मानली जाते. आयुर्वेदिक दृष्टिकोन. दोष संबंध. कफ हा जास्त झाल्यावर श्लेष्मा कफ स्रवतो, नाक बंद होते. वात दोष वाढल्यावर वारंवार शिंक येते, अंगदुखी होते. धातू ओज. प्रतिकारशक्ती ही ओज संकल्पनेशी निगडीत आहे. ओज कमी झाल्यास शरीर रोगांना पटकन बळी पडते. सर्दी, खोकला आयुर्वेदात यांना प्रतिश्याय व पिनस असे म्हणतात. कारणे. एक. थंड, जड व कफकारक पदार्थांचे अतिसेवन. उदाहरणार्थ दही, आईस्क्रीम, थंड पेय, थंड पाणी इत्यादी यांनी कफ जास्त तयार होतो. दोन. अपचन, अयोग्य आहार विहार यामुळे पचन बिघडून प्रतिकारशक्ती कमी होते. तीन. धूळ, धूर, परागकण यांचा अतिसंपर्क यामुळे अलर्जी येते व सर्दी, खोकला, दमा होतो. चार. रात्रभर जागरण, अनियमित दिनचर्या यामुळे शारीरिक ताकद कमी होत जाते. पाच. हवामानातील अचानक बदल, थंडी, गरमी, पाऊस यामुळे प्रतिकारशक्ती कमी असलेले लोक लवकर आजारी पडतात. लक्षणे. वारंवार शिंका येणे, नाक गळणे, नाक बंद होणे, डोळे खाजवणे व डोळ्यातून पाणी येणे, घसा खवखवणे, कोरडा खोकला किंवा कफासह खोकला येणे, थकवा, अंगदुखी, ताप येणे, कणकण येणे. आयुर्वेदिक औषधी उपाय. औषधी वनस्पती. तुळस जंतुनाशक, प्रतिकार शक्तिवर्धक आहे. हळद दाहशामक, ॲलर्जी कमी करणारी आहे. पिंपळी श्वसनमार्ग स्वच्छ करणारी आहे व खोकला, दमा यावर उपयुक्त आहे. मुलेठी, ज्येष्ठमध घसा खवखवणे, खोकला यावर उपयुक्त आहे. अश्वगंधा रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी, शरीर बळकट करणारी आहे. दोन. चूर्ण व काढे. त्रिकटू चूर्ण म्हणजेच सुंठ, मिरी, पिंपळी हे कफ शोषक, पचन सुधारक म्हणून उत्तम काम करतात. सितोपलादी चूर्ण खोकला, श्वास, अलर्जिक रिनायटिसमध्ये चांगले उपयोगी पडते. तुळस, आले, ज्येष्ठमध काढा सकाळ संध्याकाळ सेवन केल्यास घसा, नाक स्वच्छ राहते व सर्दी कमी होते. हळद, दूध हे रात्री झोपण्यापूर्वी घ्यावे, याने प्रतिकार शक्ती वाढते. तीन. आयुर्वेदिक औषध संयोजन. च्यवनप्राश प्रतिकारशक्तीवर्धक व वारंवार होणाऱ्या सर्दीवर उपयुक्त आहे. याशिवाय लक्ष्मीविलास रस, कणकासव, कुमारी आसव ही औषधे चांगली उपयोगी पडतात. चार. पंचकर्म व इतर उपचार. नस्यकर्म, अनुतैल यांच्या नस्याने श्वसनमार्ग स्वच्छ राहतात. स्टीम इन्हेलेशन, वाफ घेणे. यामध्ये पाणी उकळताना तुळस, आले, अजवाईन टाकल्यास नाक मोकळे होते.
आहार, जीवनशैली सल्ला. कोमट पाणी पिण्याची सवय ठेवावी. उकळलेले दूध व हळद रात्री सेवन करावे. थंड, आंबट पदार्थ, दही, आईस्क्रीम टाळावे. हलका, पचायला सोपा आहार, मुगडाळ खिचडी, सूप घ्यावे. प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी व योगासन, भुजंगासन, सेतुबंधासन उपयोगी पडतात. नियमित झोप व दिनचर्या उत्तम असणे आवश्यक आहे. सर्दी, अलर्जिक रिनायटिस, वारंवार पडसे होणे ही केवळ बाह्य कारणांनी होत नाहीत. प्रतिकारशक्ती कमी होणे हे मूळ कारण आहे. आयुर्वेदात रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच ओज वाढवण्यावर विशेष भर दिला आहे. त्यामुळे औषध उपचारासोबतच आहार विहार सुधारल्यास हा त्रास कमी होऊन दीर्घकालीन आरोग्य लाभते. धन्यवाद.